नमस्कार सर्वांचे सहर्ष स्वागत. बघूयात आगामी काही तासांमध्ये जे आहे अ, बाजारभाव कसे असतील आणि व पुढच्या काही दिवसात वातावरण कसे असेल, बाजारभाव काय आहे बघूयात. तर बघा, सोयाबीनचे बाजारभाव बघ बघणार आहोत आपण. लासलगाव विंचूरमध्ये बघा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे तीन रुपये तर कमीत कमी तीन हजार पाचशे रुपये बाजारभाव जे आहे लासलगाव विंचूरमध्ये गेलेला आहे. एकशे ब्याण्णव क्विंटलची आवक जवळपास लासलगाव विंचूरमध्ये या ठिकाणी जे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे आहे पुढचे काही दिवस जे आहे वातावरण असेच राहील, बाजारभाव याच रेंजमध्ये राहू शकतात असा अंदाज या ठिकाणी आपल्याला प्रथमदर्शी जे आहे तो अ, वर्तमानात येत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जळगावमध्ये बघा, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये तर कमीत कमीसुद्धा जे आहे आपल्याला या ठिकाणी जे आहे बाजारभाव चार हजार शंभर रुपये पाहायला मिळत आहे. बाजारभावात या ठिकाणी नऊ क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे, म्हणजे बाजारभाव जे आहे चांगल्या रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. तरीसुद्धा जे आहे बाजारभाव कमीत कमी पाच हजार रुपये झालेच पाहिजे, यासाठी जे आहे सरकारने प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.